नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण आवर्जून भगवान शिवशंकराच्या मंदिरात दर्शनासाठी जात असतो किंवा काही इच्छा मागण्यासाठी जात असतो. या महिन्याला खूप पवित्र महिना मानलं जातं. या सर्व महिन्यांमध्ये श्रावण महिना हा पवित्र मानला जातो. असे म्हणतात भगवान शिवशंकर हे आपल्या सासरी म्हणजेच पृथ्वी तलावरती या महिन्यामध्ये येत असतात. त्याच्यामुळे तुम्ही कोणतीही इच्छा भगवान शिवशंकरांना मागितली तर ती पूर्ण होत असते. त्याचबरोबर शंकरांच्या बरोबर आपल्याला देवी पार्वतीची देखील आपल्याला सेवा याच महिन्यात करायची असते. तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन एखाद्या देवीची तुम्ही वटी भरू शकता, म्हणजेच खणा नारळाने वटी भरायची आहे, ते देखील तुम्ही याच महिन्यामध्ये सेवा करू शकता. म्हणजेच भगवान शिवशंकरासोबत आपल्याला देवी पार्वतीची सुद्धा सेवा आपल्या हातून घडत असते. आता आपल्याला पाहायचं आहे नंदीच्या कानात आपल्याला असे दोन शब्द बोलायचे आहेत. ती शब्द बोलल्यानंतर तुमची इच्छा लगेच पूर्ण होणार आहे. जे नशिबात नाही ना ते सुद्धा मिळणार आहे. भगवान शंकरांना नंदी हा खूप म्हणजे खूप जवळचा आहे आणि खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे आपल्याला नंदीच्या कानात दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इच्छा देखील सांगायची आहेत. चला पाहूयात कोणते दोन शब्द आहेत ते आपल्याला नंदी महाराजांच्या कानात बोलायचे आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय देखील लिहायला विसरू नका. शिवग्रंथामध्ये महादेवाचे वाहन नंदी हे भक्त आणि शक्तीचं प्रतीक मानले जाते. नंदी हा भगवान शिवाच्या खास गुणापैकी एक गुण आहे. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदीसमोर दिवा अवश्य लावा. भोलेनाथासोबतच त्यांचे वाहन नंदीच्या पूजेचे हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. प्रत्येक शिवालयात महादेवासमोर नंदीची मूर्ती नक्कीच असते. महादेवाच्या दर्शनाप्रमाणेच नंदीचे दर्शन व पूजा करणे अवश्य मानले जाते. शिवग्रंथामध्ये महादेवाचे वाहन नंदी हे भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. नंदी हा भगवान शिवाच्या खास गुणापैकी एक त्यांचे रूप आहे, म्हणजे महिष, ज्याला आपण बैल देखील म्हणतो. मंदिरात शिवाच्या पूजेबरोबरच नंदीची पूजा केली जाते, अन्यथा भगवान शंकराची पूजा करण्याचे पुण्य प्राप्त होत नाही अशी श्रद्धा आहे. हिंदू धर्मात प्रत्येक मंदिरात भगवान भोलेनाथासमोर नंदीची पूजा करण्याचा नियम आहे. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानात मग्न असलेल्या महादेवाने नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने आपली इच्छा तुझ्या कानात सांगितली तर ती प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. तेव्हापासून महादेव जेव्हा जेव्हा तपश्चर्या किंवा ध्यानात मग्न असत तेव्हा माता पार्वती नंदीच्या कानात आपले शब्द सांगत असे.
म्हणूनच लोक शिवाऐवजी नंदीच्या कानात आपल्या इच्छा बोलतात. नंदी हा शिवदरबाराचा द्वारपाल देखील मानला जातो. त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोचू शकत नाही. हिंदू ग्रंथानुसार हनुमानाचा ज्या प्रकारे भगवान रामाशी संबंध आहे त्याचप्रमाणे नंदीचा संबंध भगवान शिवाशी आहे. ज्याप्रमाणे हनुमानाची पूजा केल्याने भगवान श्रीरामाचा आशीर्वाद प्राप्त होतो, त्याच नंदीची पूजा केल्याने देवांचे देव महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच शिवालयात प्रवेश करताना भोलेनाथासोबत नंदीची सुद्धा पूजा केली जाते. आता आपल्याला नंदीच्या कानामध्ये काही शब्द बोलायचे आहे. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदीसमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्यानंतर नंदी महाराजांची आरती सुद्धा असते. जर तुम्हाला आरती येत असेल किंवा तुम्ही मोबाईलवरती लावू शकत असाल तर तुम्ही आरती देखील लावा आणि कोणाशीही न बोलता नंदीच्या कानात तुम्हाला इच्छा सांगायची आहे. नंदी महाराजांच्या डाव्या कानात इच्छा बोलायची आहे तुम्हाला. असे मानले जाते की या कानात जर इच्छा तुम्ही सांगितली तर महादेवापर्यंत पोहोचते, त्याच्यामुळे डाव्या कानात तुम्हाला इच्छा सांगायची आहे. जेव्हा तुम्ही तुमची इच्छा बोलत असता तेव्हा तुमचा चेहरा तुमच्या हाताने तुम्हाला झाकून घ्यायचा आहे. तुमचे ओठ देखील तुम्हाला हललेले कोणाला दिसले नाही पाहिजे. तुमची इच्छा जी आहे ती गुप्त ठेवायची आहे, कोणालाही कळू द्यायची नाही. नंदीला तुमची इच्छा सांगताना त्यांच्यासमोर फळे, फुले, प्रसाद इत्यादी भेटवस्तू देखील तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही पांढरे फूल, बेलवपत्रसुद्धा तुम्ही तिथं ठेवलं तरीही चालणार आहे. चला पाहूयात कोणते दोन शब्द आहेत. तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही इच्छा सांगत असता त्यावेळेस तुम्हाला हरि ओम हरि ओम असा तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. नंतर तुम्हाला ही इच्छा सांगायची आहे. हरि ओम हा भगवान शंकरांचा हा मंत्र आहे. जर तुम्ही नंदीच्या कानामध्ये हरि ओम बोललात आणि त्याच्यानंतर तुमची इच्छा जर सांगितली तर ती नंदी महाराज जे आहेत ते भगवान शंकरापर्यंत नक्कीच पोचवतात. त्याच्यामुळे तुम्हाला नंदी महाराजांच्या कानामध्ये आधी पहिला शब्द हरि ओम बोलायचा आहे. दोन शब्द हरि ओम हे दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. इच्छा सांगत असताना मी जी सांगितली ती तुम्हाला आवर्जून काळजी घ्यायची आहे. कोणालाही तुमची इच्छा कळाली नाही पाहिजे किंवा तुम्ही मोठ्याने इच्छा सांगू नका. एकदम हळू आणि तुमचे तोंड झाकून इच्छा सांगा. होठ देखील हलताना दिसले नाही पाहिजे. असा पूर्ण चेहरा तुम्ही हाताने तुमच्या झाकून मग तुम्हाला इच्छा नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगायची आहे. जर तुम्ही कुठली इच्छा मागत असाल तर तुम्ही कोणाबद्दल वाईट किंवा कोणाबद्दल वाईट विचार करून सांगू नका किंवा कोणाचं वाईट व्हावं ही इच्छा तुम्ही बोलू नका. फक्त तुम्हाला जी इच्छा तुमची आहे चांगल्या कामासाठी किंवा तुमचं चांगलं होण्यासाठी ती इच्छा फक्त तुम्ही नंदी महाराजांच्या कानात बोलायची आहे. तुम्ही या महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला नंदी महाराज हे दिसणारच, महादेवाच्या समोरच बसलेले असतात.
महादेवांच्याच बरोबर त्यांचीसुद्धा पूजा करा. फूल जे पण काही तुम्ही अक्षदा काही नेलेलं असेल ते तुम्ही अर्पण करा, प्रसाद ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमची कुठली इच्छा पूर्ण होत नाही ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला नंदी महाराजांच्या कानामध्ये काही नियम देखील पाळून तुम्हाला इच्छा सांगायच्या आहेत आणि ही २ शब्द आवर्जून बोला आणि आठवणीत ठेवा की हे २ शब्द आपल्याला बोलायचे आहेत, त्याचबरोबर आपली इच्छा पूर्ण होणार आहे. तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ देखील विसरू नका लिहायला आणि नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी मी स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.